मनोज जरंगे पाटीलांनी दिलेलं होतं आज चौदा तारखे अल्टीमेटम संपलेली आहे मनोज जोरंगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की वीस तारखेपासून आमरण उपोषणाची हाक जी आहे ती आता मनोज जोरंगे पाटील हे देणार आहेत आणि जर झालं नाही तर पुन्हा मुंबईकडे सगळे मराठी कूच करणार असं त्यांचं म्हणणं थोडस या बाबतीत जर विस्तृतपणाने मी बोललो तर आपल्याला माध्यमांना माझी विनंती आहे की मी जे बोलतोय ते थोडस विस्तृत सर्व जर दाखवलं तर गैरसमज होणार नाहीत हे बघा सर्वप्रथम गेल्या वर्षामध्ये जेव्हा मान्य मनोज दादांनी मराठा आरक्षणाचा विषय हातामध्ये घेतला आणि संपूर्ण राज्यामध्ये सकल मराठा बांधवांना एकत्र करून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं मिळालं पाहिजे ही त्यांनी मागणी केली ती मागणी केल्यानंतर वेगवेगळ्या बैठका झाल्या कायदेशीर वेगवेगळ्या समित्या नेमल्या गेल्या अगदी निवृत्त सर्व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचं मार्गदर्शन मंडळ नेमलं गेलं आणि अत्यंत अभ्यासपूर्ण जो शब्द माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी दिला होता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा तो शब्द स्वतंत्र विधिमंडळाचं अधिवेशन बोलवून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण हे महाराष्ट्र सरकारनं शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ने दिलं नुसतं दिलं नाही तर ते आजपर्यंतसुद्धा हे न्यायालयामध्ये टिकलेलं आहे न्यायालयामध्ये अनेक लोक गेली त्याला न्यायालयात आव्हान देण्याचं काम केलं परंतु आपण सुद्धा आपली बाजू न्यायालयासमोर मांडून आपण आतापर्यंत ते आरक्षण टिकवलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा ते दिलेलं दहा टक्के स्वतंत्र आरक्षण कसं योग्य आहे कायद्याच्या चौकटीत कसं बसणार आहे या सगळ्या गोष्टी आपण न्यायालयासमोर वेळोवेळी या ठिकाणी मांडू ही झाली एक बाजू त्यानंतर मान्य मनोजदादांनी सांगितलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा करा कि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढा त्यावेळीसुद्धा माननीय मुख्यमंत्री स्वतः वाशीमध्ये गेले त्यांच्या मोर्चाला सामोरे गेले आणि जे प्रारूप आहे म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचं नोटिफिकेशन काढताना त्याच्यामध्ये काय बाबी अंतर्भूत असाव्यात याचं प्रारूप मान्य मनोजदाच्या हातामध्ये दिलं ही पद्धत आहे हा नियम आहे की एखादा अध्यादेश काढताना एखादा नियम करताना एखादा कायदा करताना त्याच्यावर जनमानसांच्या राज्यातल्या जनतेच्या हरकती ऑब्जेक्शन मागवणं ही कायद्यातली तरतूद आहे त्याप्रमाणे आपण ते पब्लिक मध्ये दिलं सगळे सोयांचा अध्यादेश त्याच्यावरती हरकती मागवल्या त्याच्यावरती जवळपास आठ लाखापेक्षा जास्त हरकती आल्या हे बघा जेव्हा एवढ्या मोठ्या संख्येनं हरकती येतात तेव्हा त्याची छाननी होणं गरजेचं आहे त्या अध्यादेशाच्या बाजूच्या हरकत बाजूनं किती लोकांचं म्हणणं आलंय विरुद्ध किती हरकती आल्यात तटस्थ किती लोक आहेत बाजून आहेत तर त्यांनी समर्थनासाठी काय मुद्दे उल्लेख केलाय विरोधात आहेत तर त्याच्यासाठी कुठल्या बाबींचा उल्लेख केलाय कारण सजेशन्स ऑब्जेक्शन्स हरकतीचा विचार न करता घाई गडबडीमध्ये अध्यादेश काढला आणि दुर्दैवानं न्यायालयामध्ये जर तो टिकला नाही न्यायालयानं जर अशा पद्धतीनं उल्लेख केला की ह्याच्यावर सरकारनं काहीच म्हणणं मानलेलं नाही ह्याच्यावर सरकारनं काहीच छाननी केलेली नाही ह्याच्या बाबतीतलं विगतवारी जी असते म्हणजे बाजूनं किती विरोधात किती तटस्थ किती बाजूला असणाऱ्यांचं काय म्हणणं आहे समर्थनात आस विरोधी असणाऱ्यांचं काय म्हणणं आहे या बाबी जर दुर्दैवानं कोर्टामध्ये जर चॅलेंज झाल्या आणि तो जर अध्यादेश टिकला नाही तर आपल्या पायावर आपण दगड मारून घेतल्यासारखा प्रकार होईल म्हणून त्याची छाननी सुरू आहे आपण म्हटलं की तेरा तारखेला मागच्या महिन्यामध्ये मी मनोज दलांकडे गेलो मी त्यांना हेच समजावून सांगत होतो की हरकती आल्यानंतर आपला दोन महिन्याचा वेळ हा लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये गेला बघा मंत्री आस्थापनेवरचे आमचे अधिकारी कर्मचारी त्यावेळी निवडणूक कामासाठी काढून घेतले होते कमी केले होते तसंच ज्या विभागामध्ये हे हरकतींचं स्क्रुटिनीचं काम सुरू आहे त्या विभागातले अधिकारी कर्मचारी सुद्धा तिकडे निवडणूक कामासाठी निवडणूक आयोगानं त्यांच्या विभागाकडे या ठिकाणी घेतले तो वेळ आमचा गेला मी मनोज दादा म्हणत होतो की आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्या म्हणजे या बाबतीत आम्हाला परिपूर्ण सगळ्या बाबी अभ्यास करता येतील ठीक थी। आहे त्यांनी एक महिन्याचा दिला मी आजही त्यांचं मनापासून आभार मानेन की ते म्हटले बाबा शंभूराजे तुम्ही आला तुमचे माझे वेगळे व्यक्तिगत मित्रत्वाचे संबंध आहेत मी तुम्हाला तुम्ही आलाय म्हणून एक महिन्याची वेळ देतो मी त्यांचा आभार मानतो पण त्यांनी एक महिना वेळ दिल्यानंतर एकही दिवस आम्ही वाया घालवलेला नाही मी आपल्याला अत्यंत प्रामाणिकपणे सांगतो एकही दिवस अगदी विधानसभेचं अधिवेशन तीन आठवडे चाललं त्याच्यामध्ये सुद्धा दर आठवड्यातनं एकदा दोनदा मी स्वतः संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन बसत होतो माननीय मुख्यमंत्री मोदय मला रोज विचारायचे की कुठपर्यंत काम आलंय तुम्ही काय काय रोज प्रगती करताय कशा पद्धतीनं त्याची स्कुर्टिनी सुरू आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय त्याच्यानंतर एखादा महत्वाचा राजकीय किंवा असा सामाजिक निर्णय घेताना ऑल पार्टी कॉन्सन्सेस म्हणजे सर्व पक्षे त्याच्यावरती एकमत करण्याचा प्रयत्न सरकार नेहमी करतं शिंदेसाहेबांच्या सरकारनं पहिल्यांदा केला असं नाही याच्यापूर्वीसुद्धा ज्या ज्यावेळी अशा काही गोष्टी घडल्या त्या त्यावेळी सर्व पक्षीय नेत्यांना आपण बोलवलं त्यांचं मत ऐकून घेतलं आता बाबा परवा सर्व पक्षीय बैठक आयोजित केली इतर सगळे पक्ष आले महायुतीमधले सगळे पक्ष आले इतर छोटे पक्ष आले इव्हन अगदी मान्य बाळासाहेब आंबेडकर साहेब आले जोगेंद्र कवाडे साहेब आले सगळे आले आणि त्या बैठकीमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्याने सांगितलं होतं आम्ही बैठकीला येणार बघा आदल्या दिवशी मोठा पाऊस झाला मुंबईमध्ये विधानसभेचं कामकाज थांबलं मंत्रालयाला सुट्टी दिली आम्ही कुणाची गैरसोय होऊ नये म्हणून मान्य मुख्यमंत्री मोदयांनी काय सांगितलं एक दिवस पुढे ढकला बैठक सगळे आले पाहिजेत कुणाची गैरसोय होता उपयोगाची नाही आम्ही बैठक पुढे ढकलली बैठक पुढे ढकललेले सगळ्यांना निरोप हे आमच्या विभागामार्फत मंत्रालयातनं दिले गेले सुधारित पत्र या ठिकाणी दिलं गेलं सकाळपर्यंत दुपारपर्यंत सगळ्या महाविकासच्या आघाडीच्या नेत्यांनी ने सांगितलं की आम्ही बैठकीला येणार आहे अगदी विधिमंडळामध्ये माननीय बाळासाहेब थोरात साहेबांनी सांगितलं की पृथ्वीराज चव्हाणांना त्या बैठकीचं निमंत्रण द्या त्यांना बोलवा म्हणजे एक तास अगोदरपर्यंत तुम्ही म्हणता की आम्ही बैठकीला येणार आहे मग अचानक काय झालं कुणा कुठून किल्ली फिरली कुणाचा निरोप आला कुणाचा संदेश आला की बैठकीला जायचं नाही आणि एकाएकी सहा वाजता हे म्हटले आम्ही बैठकीला येणार नाही तरीसुद्धा जे जे लोक बैठकीला होते अडीच पावणे तीन तास बैठक चालली त्या बैठकीमध्ये काही लोकांनी कायदेशीर बाबींचे लिखी लिगल ओपिनियन दिले आता ते अधिकृत सरकारनं आयोजित केलेल्या बैठकीत रेकॉर्डवर ठेवल्यानंतर त्याच्यावरही विचार केला पाहिजे आपण तेही काम चालू केलं बैठक संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आमच्या विभागातल्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या मान्य मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले की त्यांनी जे लिगल ओपिनियन दिलेलं आहे त्याच्यावर अॅडव्होकेट जनरलचं मत घ्या आणि आवश्यकता पडली तर तीन निवृत्त हायकोर्ट जज साहेबांचं जे मार्गदर्शन मंडळ या विषयासाठी आपण नेमलेलं आहे हे रेफर करा आणि त्यांचंही याच्यावरती मत घ्या हे काम आपण सुरू केलं त्याच्यानंतरचा विषय आला सगळ्या सोयऱ्या तुमच्या आपल्या सॉरी हैदराबाद गॅजेटचा आता हैदराबाद गॅजेट बाबतीत ऑन रेकॉर्ड आपली पाच पत्र आहेत पाच पत्र वेळोवेळी आपण आपल्या शासनाकडनं तेलंगणा गव्हर्नमेंटला दिली कालचं शेवटचं पत्र अधिवेशन काळामध्ये राज्याच्या मुख्य सचिवांनी त्यांच्या राज्याच्या मुख्य सचिवांना दिलं की या विषयावरती राज्यामध्ये अत्यंत गांभीर्यपूर्वक आणि चर्चा सुरू आहेत आम्हाला तुमचं हैदराबाद गॅजेटमधले जे डॉक्युमेंट्स आहेत त्याची पाहणी करायची आहे आणि त्याच्या आम्हाला सर्टिफाईड कॉपीज पाहिजे आहेत आपलं माननीय मुख्य सचिवांचं पत्र दिल्यानंतर आपण अकरा अधिकाऱ्यांची टीम आपण तेलंगणा गव्हर्नमेंटमध्ये पाठवली हैदराबादला आपली अकरा अधिकाऱ्यांची टीम गेली चार दिवस त्यांनी पाहणी केली हे डॉक्युमेंट्स आहेत का सुस्थितीत आहेत का साडेसात ते आठ हजार डॉक्युमेंट्स आहेत असं दर्शने आमच्या अधिकाऱ्यांनी तुंडी सांगितलेलं आहे आमच्या अधिकाऱ्यांची टीम एकच दिवसापूर्वी या ठिकाणी माघारी आलेले सोमवार किंवा मंगळवारी बाबतीत आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करून त्याची माहिती करू आता नुसतं ते बघितले डॉक्युमेंट्स आम्ही आमच्या स्कॅनिंग मशीनवरती स्कॅन केले तर त्याला ऑथेंटिसिटी आहे का त्याला अधिकृतपणा आहे का अधिकृतपणा कधी येईल समजा आम्ही आम्ही तिथं एखादी एजन्सी नेमली तेलंगणामध्ये त्या एजन्सीनं ते डॉक्युमेंट स्कॅन केले तर हे डॉक्युमेंट्स आमच्याकडं जे निजाम स्टेट होतं पूर्वी ज्या निजाम स्टेटमधनं हैदराबादला ते डॉक्युमेंट्स गेलेले आहेत तेच आहेत हे त्या ज्यांच्या ताब्यात आज आहेत त्यांनी सर्टिफाय केले पाहिजेत त्यांचा सही शिक्का त्याच्यावर मारला पाहिजे तर याच्यासाठी आम्ही त्यांना परवानगी मागितलेली आहे की यंत्रणा आम्ही देतो तिथली एजन्सी स्कॅनिंग करण्याची आम्ही उपलब्ध करतो तुमचे अधिकारी हवं तर समक्ष तिथं उपस्थित ठेवा पण आम्हाला ते सर्टिफाय करून द्या कारण समजा उदाहरण घ्या एक्स वाय जेड माझं नाव घ्या माझ्या नावचं डॉक्युमेंट सापडलं आणि त्या आधारे नुसतं स्कॅन केलं विदाउट सर्टिफिकेशन आणि त्या आधारे एखादा दाखला सोडला आणि उद्या कोर्टामध्ये तो चॅलेंज झाला आणि जर माननीय न्यायालयानं सांगितलं की हे अधिकृत डॉक्युमेंट आहे हे तुम्ही कशावरून सिद्ध करता आपल्याला सांगता आलं पाहिजे त्या गवर् ज्यांच्या ताब्यात आहे त्या गव्हर्नमेंटच्या आम्ही सर्टिफाईड कॉपी आण म्हणून मी एवढं विस्तृत का सांगितलं तर माझी विनंती आहे तुम्ही यातलं किती दाखवणार आहे किती दाखवणार नाही हे मला माहीत नाही पण हे जर सगळं समोर आलं तर माननीय मनोज दादांना सुद्धा हे समजेल की आपल्याला या गोष्टी व्यवस्थितशीरपणानं कायद्याच्या फ्रेममध्ये बसणाऱ्या करायच्या पहिला गैरसमज मान्य मनोज दादांनी हा काढून टाकला पाहिजे की सरकार आरक्षण देण्याच्या विरोधात आहे है, सरकार हैदराबाद गॅजेटच्या विरोधात है, आहे असं बिलकुल नाही आमचं एकच म्हणणं आहे पूर्वी आरक्षण दिलं घाई गडबडीत दिलं बघा ते हायकोर्टात आपण टिकवलं पण सुप्रीम कोर्टात गेलं त्यावेळी टिकलं नाही का टिकलं नाही कोणामुळे टिकलं नाही या चर्चेमध्ये मी जाणार नाही पण दुर्दैवानं आता घाईगडबडीत निर्णय घेतला आणि तसंच जर काय घडलं तर आपल्या हाताने आपल्या पायावर आपण दगड मारून घेतल्यासारखं होईल मी परत परत सांगेन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे दिलेल्या शब्दाला पक्के असतात त्यांचं आजपर्यंतचं राजकीय सगळी पार्श्वभूमी आपण पाहिली तर एकदा त्यांनी शब्द दिला तर कितीही अडचणी आल्या तरी तो, तो शब्द ते पूर्ण करत असतात त्यांनी दहा वेळा मला सांगितलं की शंभूराज आपल्याला जे करायचंय ते कॉन्क्रीट करायचंय कायद्यात टिकणारं करायचंय त्यामुळं कुठंही आम्ही दिलेल्या शब्दापासून बाजूला होणार नाही आणि मी ओबीसी समाजाला सुद्धा विनंती करेन की बाबा ओबीसी समाजाचं आरक्षण आम्ही कुठंही त्याला धक्का लावत नाही हे जे स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्याच्यासाठीचा हा विषय आहे स्वतंत्र आरक्षणामध्ये आपल्याला जे हैदराबाद गॅजेटचा आधार घ्यायचा आहे कुणबींच्या प्रमाणपत्रासाठी तो त्या अनुषंगानं आपण त्या हैदराबाद गॅजेटची स्कूटी स्कुटीने सुरू म्हणजे त्याचे स्कॅन करून डॉक्युमेंट मिळवायचं काम सुरू केलेलं आहे सरकार ओबीसीच्या आरक्षणालाही धक्का लावणार नाही आणि जे दहा टक्के स्वतंत्र आरक्षण शिंदे साहेबांच्या सरकारनं दिलेलं आहे त्याच्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करणं त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचं जे ड्राफ्ट नोटिफिकेशन निघालंय त्याच्यावर पुढची कार्यवाही करणं याच्यासाठी आमचे युद्ध पातळीवर सगळे प्रयत्न सुरू आहेत परंतु सर तुम्ही एकीकडे एक म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही परंतु दुसरीकडे तुम्ही मनोज जरंगे पाटलांची जी मागणी आहे सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशासंदर्भातली त्याच्यावरही तुमचं काम सुरू आहे मग त्याच्यावरतीच तर ओबीसी समाजाची हरकत आहे की जर सगळे सोयांचा अध्यादेश जर सरकारने काढला तर ओबीसी ओबीसीच्या संपूर्ण आरक्षणाला थेट धक्का आहे म्हणून हे बघा मी आपण समजून घेतलं नाही मग मी जे विस्तृत बोललो ना कालच्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये काही लोकांनी या ड्राफ्ट नोटिफिकेशनवरती लिगल ओपिनियन दिलेलं आहे त्यांचं कायदेशीर मत दिलेलं आहे ते सुद्धा आता अॅडव्होकेट जनरल तपासतायत एजींच्याकडनं आपण त्याच्यावर अभिप्राय मागितलाय अधिक निवृत्त हायकोर्ट जजेसची जी तीन जजेसचं मार्गदर्शन मंडळ आहे त्यांचाही त्याच्यावरती आम्ही अभिप्राय घेणार आहोत ह्या लिगल बाबी सुरू आहेत ना आपल्या त्यांनी दिलं ऑब्जेक्शन किंवा त्यांचं लिगल ओपिनियन त्याचे रिपरकेशन काय होणार आहेत ते लागू करता येईल का करता येणार नाही करता येणार असं तर कसं करता येईल काय त्याच्यात वेआउट निघू शकेल ह्या कायदेशीर बाबी तर तपासाव्या लागतील ते काम सुरू आहे ना त्यामुळं आज कुठेही असा गैरसमज करता उपयोगाचा नाही की आपण ओबीसीचं काढतोय आणि मराठ्यांना देतोय किंवा मराठ्यांचं कमी करतोय ओबीसीना देतोय असं बिलकुल नाही मराठा समाजाला आपण दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे त्यामुळं कुठंही आपण अशा पद्धतीनं दोन समाजामध्ये तेड होईल दोन समाजातलं मी एका वाक्यामध्ये सांगितलंय कुणाच्या तरी ताटातलं काढायचं आणि दुसऱ्याच्या ताटात वाढायचं ही भूमिका महायुतीच्या सरकारची बिलकुल नाही माझी तुम्हाला विनंती आहे माध्यमाना मी हे एवढं जे बोललो आता सगळं हे सगळं जर तुम्ही दाखवलं वाहिन्यांवरती तर मला माहिती आहे मान्य मनोजदादा हे वाहिन्यांवरती या सगळ्या गोष्टी बघत असतात याच याच गोष्टीचं मला त्यांना नम्र आव्हान आहे नम्र विनंती आहे या सगळ्या गोष्टी त्यांनी समजून घ्याव्यात सरकार दिलेल्या शब्दापासून कुठेही मागं हटत नाही सरकारचं काम सुरू आहे हे कॉन्क्रीट असावं हो, कायद्याच्या चौकटीत बसणारं असावं हो, म्हणून साठी सा, हे बघा एकदा दूध पिताना तोंड भाजलं तर आपण ताक सुद्धा फुंकून पितो म्हणून पाठीमागचं आरक्षण घाई गडबडीत आपण दिलं ते टिकलं नाही या न, या सगळे सोयऱ्यांच्या नोटिफिकेशन बाबतीत किंवा हैदराबाद गॅजेट लागू करण्याच्या बाबतीत असं काही होऊ नये याची पुरेपूर दक्षता या आमच्याकडनं आम्ही घेतोय